मुंबई श्रीमती व्ही राधा मॅडम, तसेच संचालक अंमलबजावणी व दक्षता महाराष्ट्र राज्य मुंबई श्री सुनील चव्हाण साहेब, विभागीय उपायुक्त नाशिक विभाग नाशिक श्री प्रसाद सुरे साहेब, अधीक्षक नाशिक श्री रवींद्र आवळे साहेब, तसेच निरीक्षक मालेगाव, निरीक्षक कळवण आणि भरारी पथक महाराष्ट्र राज्य मुंबई या पथकातील सर्व अधिकाऱ्यांनी ही एक संयुक्त कारवाई केली असून या कार्यवाहीमध्ये यू पी ढाबा उमराणे शिवार रामदेवजी बाबा मंदिराजवळ हा कंटेनर पकडला. या कंटेनरमध्ये एकूण सातशे छप्पन्न बॉक्स विदेशी मद्याचे असून ते हिमाचल राज्यातील एका फॅक्टरीत बनवलेले असून विक्री हिमाचल केवळ हिमाचल राज्यात विक्रीसाठी आहेत. परंतु कंटेनरसोबत जी बिल्टी होती त्या बिल्टीमध्ये डिफेन्स मिनिस्टरी अलवा राजस्थान या ठिकाणून मिलिटरी कॅन्टीन स्टोअरसाठी कपडे भरून आणल्याचे स्वीकृत दर्शनी बिल्टीमध्ये दिसत आहे. परंतु प्रत्यक्षात गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार अत्यंत खात्रीलायक माहिती असल्यामुळे कंटेनरचं सील तोडून आतमध्ये सातशे छप्पन्न बॉक्स विदेशी मद्याचे आढळून आलेले आहेत. या मद्यसाठ्याची किंमत ही महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छप्पन सदुसष्ट लाख किमतीचा मद्यसाठा आहे. एक आरोपीला आम्ही अटक केली असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करीत आहे.